नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. पाचोऱ्यात लाडकी बहीण योजनेच्या मार्गदर्शन मेळाव्याला महिलांची तुफान गर्दी. मतदारसंघातील एकही महिला लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहणार नाही यासाठी कटिबद्ध, आमदार किशोरआप्पा पाटील यांची ग्वाही. महाराष्ट्र शासनाने महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून मतदारसंघातील एकही माता भगिनी वंचित राहणार नाही यासाठी प्रशासनाच्या साथीने आमदार म्हणून मी स्वतः व संपूर्ण शिवसेना पक्ष, लोकप्रतिनिधी व पदाधिकारी आम्ही कटिबद्ध असून तळागाळातील बहिणींना न्याय देण्यासाठी शिवसेनेने कायमच पुढाकार घेतला असल्याची ग्वाही आमदार किशोरआप्पा पाटील यांनी दिली. ते शहरातील सारोळा सारोळा रोडवरील समर्थ लॉन्स येथे महिला सक्षमीकरण मेळाव्यात लाडकी बहीण योजनेबद्दल आयोजित मार्गदर्शन शिबिरात बोलत होते. यावेळी उपस्थित सुमारे पाच हजार महिलांनी दोन्ही हात उंचावत शासनाचे आभार व अभिनंदनाचा ठराव केला. मतदारसंघातील सर्व जिल्हा परिषद गटनिहाय जनसुविधा कार्यालयासमोर सोमवारपासून सुरू कार्यान्वित करणार असून त्याच जनसुविधा कार्यालयातून लाडकी बहीण योजनेचे काम आमचे पदाधिकारी करतील अशी माहिती यावेळी आमदार किशोरआप्पा पाटील यांनी दिली. दरम्यान कोणीही या योजनेच्या लाभासाठी महिलांकडून पैशांची मागणी केल्यास थेट आपल्याकडे तक्रार करा असे आवाहनही त्यांनी उपस्थित महिलांना केले. पुढे बोलताना ते म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील महायुतीच्या शासनाने महिलांसाठी एस टी प्रवासातील सूट, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, पोलीस पाटील आदींच्या मानधनात केलेली भरघोस वाढ यांसह संजय गांधी योजनेतील पात्र लाभार्थ्यांना देखील लाभाची रक्कम वाढवून देत खऱ्या अर्थाने योजनांचा लाभ देऊन न्याय भूमिका घेतली आहे. शेतकरी, युवक, महिला, कामगार आदी घटकांच्या प्रगतीसाठी शासन काम करीत असल्याची देखील माहिती त्यांनी यावेळी दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अंजली चव्हाण यांनी केले. यावेळी प्रांताधिकारी भूषण आहिरे यांनी मनोगत व्यक्त केले. तर गट विकास अधिकारी डॉक्टर स्नेहल शेलार यांनी लाडकी बहीण योजनेबद्दलची सविस्तर माहिती उपस्थित महिलांना दिली. तसेच मुख्याधिकारी मंगेश देवरे यांनी शहरी भागातील बचत गटाच्या विविध योजनांची माहिती दिली. यावेळी जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, प्रदीप देसले यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी मंचावर उपविभागीय अधिकारी भूषण आहिरे, जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य पद्मसिंग बापू पाटील, बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, उपसभापती पी ए पाटील, उपजिल्हा प्रमुख किशोर बारावकर, युवा नेता सुमित पाटील, माजी नगराध्यक्ष संजय गोहिल, पंचायत समितीचे माजी सभापती अनिल पाटील, माजी सदस्य पंढरीनाथ पाटील, तालुका प्रमुख सुनील पाटील, भडगाव तालुका प्रमुख संजय पाटील, पाचोरा तहसीलदार प्रवीण चव्हाणके, भडगाव तहसीलदार नितीन बनसोडे, पाचोरा मुख्याधिकारी मंगेश देवर, भडगाव मुख्याधिकारी रवींद्र लांडे, पाचोरा गटविकास अधिकारी डॉक्टर स्नेहल शेलार, भडगाव गटविकास अधिकारी अन्सार अकबर, यावलच्या प्रकल्पाचे सहाय्यक अधिकारी जावळे यांचेसह युवा नेता सुमित पाटील, युवा सेना जिल्हा प्रमुख जितेंद्र जैन, महेंद्र ततार, बाजार समितीचे संचालक प्रकाश तांबे, राहुल पाटील सह अनेक पदाधिकारी व महिला पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रवीण ब्राह्मणे यांनी मानले. अशाच नवीन अपडेटसाठी वेध माझा न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.